आता आपण बघतो ना, 10th नंतर मुलं 11thला ॲडमिशन घेतात. साधारणतः आपण पाहतो जूनपासून ते जानेवारी फेब्रुवारीपर्यंत एक पिरियड असतो, एक 7-8 महिने मिळतात. मग हा जो पिरियड आहे, हा कालावधी आहे, याचा कसा उपयोग करायचा, याचा फायदा काय आणि उद्देश काय, मग 11thचा उद्देश काय? तर आपले मेन जे कोर्स आहेत, समजा 10th आणि 12th आहेत, तर 11th हा 12thला कनेक्ट, 10th आणि 12thमधलं जी कनेक्टिव्हिटी आहे त्याच्यासाठी 11thचा वापर केला जातो. 11thमध्ये खूप म्हणजे डीपमध्ये जाण्यात काही मतलब नाही किंवा खूप हाय लेवलला जाण्यात पण मतलब नाही. 11thचा उद्देश काय, तर आपलं बेसिक कन्सेप्ट जे आहेत त्या परफेक्ट व्हाव्या आणि 10thपासून तुम्ही 11thला जेव्हा जाता त्यावेळेला त्यातला जो गॅप आहे 10th आणि 12thमधला तो भरून काढण्याचा उद्देश म्हणजे 11th आहे. 11thकडून फार अपेक्षा ठेवू नका, कारण की 11thमध्ये एकतर टाईम पिरियड कमी असतो, त्याच्यानंतर होम एक्झामिनेशन असते आणि मुलांमध्ये तेवढं मॅच्युरिटी नसते आलेली की लगेच त्याला JEE advance men's वगैरे तिथपर्यंत त्याला तेवढं पुढे जाण्यात मतलब नाही. हां, ह्याचा अर्थ असा नाही की शिकायचं नाही, परंतु एक नक्की आहे की 11thमध्ये त्या मुलाचा बेस JEEचा असेल, CETचा असेल किंवा सब्जेक्टिव्हचा असेल, या सगळ्याचा बेस चांगल्या प्रकारे तयार करता येऊ शकतो. ॲक्च्युअल जी स्टडी आहे ना ती 12thमध्येच होते. 11thमध्ये फक्त तुमचा पाया पक्का करायचं काम केलं जातं, तुमच्या ऑब्जेक्टिव्हची थोडीफार ओळख करून दिली जाते, कन्सेप्ट तुमचे क्लिअर केले जातात, NCERTमधले काही टॉपिक, काही स्टेटमधले काही टॉपिक, ह्या सगळ्यांचे थोडंसं पाया तयार केला जातो. आणि विशेष करून जास्त महत्त्व 11thमध्ये कन्सेप्टला दिलं जातं, प्रॅक्टिसला फार महत्त्व दिलं जात नाही, कारण की तेवढा वेळही नसतो. जास्तीत जास्त syllabus कंप्लीट करणे आणि मग त्याच्यामध्ये थोडंफार तुमचा बेस तयार करणे, NCERTची ओळख, स्टेट बोर्डच्या syllabus ची ओळख आणि प्रत्येक टाईप, प्रत्येक मेथड्स, फॉर्म्युले याची ओळख करून देणे आणि काही प्रमाणात ऑब्जेक्टिव्हचा वापर कसा करायचा, त्याचा सराव कसा करायचा, काही ठराविक उदाहरणं, एवढंच 11thचं महत्त्व आहे. फार 11thकडून अपेक्षा ठेवण्यात काही मतलब नाही, कारण की तेवढी आपली तयारी नसते, तेवढी मॅच्युरिटी नसते. आपण नुकतंच 10thमधून आलेलो असतो. पहिले 1-2 महिने तर आपल्या ॲडजस्टमेंटमध्ये जातात, समजायला सुरू व्हायलाच महिना 2 महिने जातात. मग तिथनं मग थोडंसं syllabus डेव्हलप होत होत गेला आणि काही दिवसानंतर मग दिवाळीच्या सुट्ट्या येतात, त्याच्यानंतर मग 2-4 महिन्यातच 12thला सुरुवात होते. हा असं एक थोडासा लिमिटेड पिरियड आहे. मग तिथून आपल्याला जास्तीत जास्त आपलं कन्सेप्ट कसं क्लिअर करून घेता येईल, मेथड, फॉर्म्युले, बेसिक कन्सेप्ट किंवा थोडंफार ऑब्जेक्टिव्हची ओळख, एवढाच फक्त प्रयत्न आपण करावा असं मला वाटतं या ठिकाणी. एवढंच मी सांगतो.